सांगलीमध्ये साई पादुका दर्शनास भाविकांची उत्स्फूर्त गर्दी, साई भक्तांमध्ये आनंदाचे वातावरण. श्री साईबाबा संस्थान विश्वस्त व्यवस्था व श्री साईबाबा ट्रस्ट सांगली यांच्या वतीने श्री साईबाबा यांनी स्वतः वापरलेल्या पादुकांचा दर्शन सोहळा व मिरवणूक मोठ्या उत्साहात पार पडली. मिरवणुकीमध्ये साई भक्त मोठ्या आनंदाने सहभागी झाले होते. तसेच पादुकांच्या दर्शनास सकाळपासून रात्री उशिरापर्यंत भाविकांनी गर्दी केली होती. शिर्डीच्या साईबाबांच्या पादुका सांगलीत विश्रामबागमधील साई शिखर मंदिर येथे दर्शनास प्रथमच आल्या असल्याने भाविकांच्या मध्ये आनंदाचे वातावरण होते. सर्व भाविकांनी दर्शनासाठी मोठ्या उत्साहात रांगा लावल्या होत्या. यावेळी खासदार विशालदादा पाटील, माजी खासदार संजय काका पाटील, आमदार सुधीरदादा गाडगीळ, माजी आमदार नितीन शिंदे, शैलजा भाभी पाटील यांच्यासह नगरसेवक तसेच वेगवेगळ्या प्रशासकीय विभागातील पदाधिकारी, पोलीस अधिकारी यांनी दर्शनाचा लाभ घेतला. पादुका दर्शन कार्यक्रमाचे संयोजन राजेंद्रसिंह पाटील, राहुल सिंह पाटील, गौरी आपटे, शरयू पाटील, ॲडव्होकेट सुनील दोशी, रवींद्र भोसले, साई पालखी सोहळा समिती पुणेचे अध्यक्ष रमेश भोसले, सुधाकर पाटील, गीतांजली ढोपे पाटील, राहुल ढोपे पाटील, लक्ष्मण नवलाई, पद्मा कदम, प्रतिभा दातार, दिनेशभाई पारेख व साईचरण मंडळाचे पदाधिकारी यांनी केले.